shreeswamismarth. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे 13 फेब्रुवारी. उद्या maghiganeshjayanti आहे. या दिवशी जर आपण काही उपाय केले तर ते उपाय खूप प्रभावी ठरत असतात. त्यात गणेश जयंती म्हटलं की गोड पदार्थ आलेच. गणपती बाप्पाला गोड पदार्थ किती आवडतात हे आपल्या सर्वांना माहीतच आहे. मोदक हे गणपतीचे खूप आवडते असले तरी त्या व्यतिरिक्त आणखी काही पदार्थ आहेत जे बाप्पाला खूप आवडतात. भरपूर वेळा आपल्या आयुष्यामध्ये अनेक अडचणी आणि अडथळे हे असतातच. तसेच आर्थिक टंचाई ही जाणवत असते. पैसा हा येत नाही तर आला तर तो स्थिर राहत नाही किंवा मेहनत घेऊन देखील आपल्याला त्याचा मोबदला हा मिळत नाही. तर अशा वेळेस काय करावे, कोणते उपाय करावे ही सर्व माहिती या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ तसेच गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. आपल्याला उद्या सकाळी लवकरच उठायचे आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरी पण चालेल. आपण जेव्हा ब्रह्ममुहूर्तावरती एखादी सेवा करत असतो तेव्हा ती सेवा खूप फलदायी ठरत असते. तसेच आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला तीळ हे आवर्जून टाकायचं आहे. थोडेसे तीळ आणि 2 थेंब गंगाजल हे आवर्जून टाकायचं आहे. प्रत्येकाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही सफेद तीळ हे आवर्जून टाकायचे आहे. अगदी छोटं बाळ असो किंवा वृद्ध व्यक्ती असो, कारण की या चतुर्थीला तिलकुंद चतुर्थी असेही म्हणतात. त्यामुळे या दिवशी तिळाला खूप महत्त्व आहे. तसेच तुमच्याकडे जर पंचामृत असेल तर तुम्ही आंघोळीच्या पाण्यामध्ये पंचामृत देखील टाकू शकता. यामुळे आपल्याला कधीच कसलीच कमतरता भासणार नाही. तसेच जी काही नकारात्मक ऊर्जा असेल ती देखील दूर होईल. तुम्हाला या 3 वस्तूंपैकी एक वस्तू भेटली तरी पण तुम्ही टाकायची आहे. तीळ हे शक्यतो घरामध्ये सहज उपलब्ध असतात, त्यामुळे तुम्ही तीळ तर हे आवर्जून टाकायचे आहे. तसेच भरपूर जणांकडे गंगाजल हे उपलब्ध नसते, मग अशा वेळेस काय करावे? आंघोळीच्या पाण्याकडे एकटक बघत राहायचं आहे, गंगा नदीचं स्मरण करायचं आहे आणि हर हर गंगे म्हणत आपण आंघोळ करायची आहे. यामुळे आपल्याला गंगा नदीमध्ये स्नान केल्याचे पुण्यफळ हे नक्कीच प्राप्त होईल. तसेच या दिवशी दुसरी गोष्ट म्हणजे पिवळ्या किंवा लाल रंगाचे वस्त्र तुम्ही परिधान करायचे आहे. या दिवशी आपण काळा रंग हा चुकूनही परिधान करायचा नाही. दुसरा कोणताही रंग चालेल पण काळा रंग या दिवशी परिधान करायचा नाही. जेव्हा पण एखादं शुभ कार्य असतं तेव्हा आपण लाल रंगाचे वस्त्र हे परिधान करत असतो. त्यामुळे बाप्पाला देखील लाल रंग प्रिय आहे. तुम्ही लाल रंगाचे वस्त्र देखील परिधान करू शकता. या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाची विधिवत पूजा करायची आहे.
गणपती बाप्पाला अभिषेक करायचा आहे. अभिषेक करताना आपण गणपती अथर्वशीचे पठण करायला विसरायचं नाही किंवा तुम्ही ओम गण गणपतये नमः या मंत्राचा जप करत देखील अभिषेक करू शकता. अभिषेक घालून झाल्यानंतर जे काही पाणी आहे तीर्थाचं, तर ते तीर्थ आपण मुलांना प्यायला द्यायचं आहे. अगदी थोडंसं पाणी मुलांना प्यायला दिलं तरी पण चालेल. यामुळे मुलांच्या बुद्धीमध्ये वाढ होईल, त्यांना कोणत्याच कामामध्ये अपयश हे येणार नाही. जर तुमच्या जीवनात कोणत्याही प्रकारची समस्या येत असेल तर त्या समस्येतून बाहेर पडण्यासाठी तुम्ही संध्याकाळी हातपाय धुवून श्री गणेशाच्या मंदिरात जाऊन त्यांची यथासांग पूजा करावी. जर तुम्ही मंदिरात जाऊ शकत नसाल तर घरीच गणपती बाप्पाची पूजा ही आवर्जून करावी. जर तुमचे मूल आरोग्याच्या कारणामुळे जास्त त्रासलेले असेल, सारखे आजारी हे पडत असेल तर या दिवशी तुम्हाला एक काम करायचं आहे. संध्याकाळी तुम्हाला जिथे पण गाय मिळेल त्या गायला हिरवा चारा द्यायचा आहे. गायसोबत वासरू असेल तर अतिउत्तम होईल. गाय आणि वासराला हिरवा चारा खायला द्यावा. असे केल्याने तुमच्या मुलाचे आरोग्य देखील सुधारेल, तसेच त्याची शिक्षणामध्ये देखील प्रगती होईल. जर तुम्हाला तुमची बौद्धिक क्षमता वाढवायची असेल तर या दिवशी संध्याकाळी श्री गणेशाची विधिवत पूजा करून त्यांच्यासमोर तुपाचा दिवा हा आवर्जून लावायचा आहे. तुपाचा दिवा लावल्यानंतर मेधोलकाय स्वाहा या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे. हा मंत्र म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही ओम गण गणपतये नमः, ओम गण गणपतये नमः हा मंत्र देखील म्हणू शकता. विशेषतः मुलांना ही सेवा करायला लावावी, त्यामुळे त्यांची नोकरीमध्ये देखील प्रगती होईल किंवा जर शिक्षण घेत असेल तर शिक्षणामध्ये देखील त्यांची प्रगती तुम्हाला नक्कीच बघायला मिळेल. जर तुम्हाला तुमची सुख समृद्धी वाढवायची असेल तर त्यासाठी या दिवशी एका भांड्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. त्यामध्ये थोडीशी हळद टाकायची आहे. हे पाणी गायीच्या पुढच्या दोन्ही पायांना अर्पण करायचं आहे. हे केल्याने आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासत नाही, तसेच सुख समृद्धीमध्ये आपल्या वाढ ही होत जाते. जर तुमच्या मुलाला त्याच्या करिअरमध्ये अपेक्षित यश मिळत नसेल तर या दिवशी तुम्ही हळदीचा एक गोळा घेऊन तो मौली धागा गुंडाळून गणेश मंदिरात अर्पण करायचा आहे. यामुळे करिअरमध्ये त्यांना यश हे मिळेलच. जर तुम्हाला तुमच्या कामात यश मिळवायचे असेल आणि इतरांपेक्षा पुढे जायचे असेल तर या दिवशी संध्याकाळी गाईला थोडा गूळ खाऊ घालावा. असे केल्याने तुमच्या कामात तुम्हाला नक्कीच यश मिळेल. मग जिथे पण गाय मिळेल, अगदी तुम्हाला दूर जावे लागले तरी पण तुम्ही त्या ठिकाणी जा आणि गाईला गूळ खाऊ घालावा. मग एक चपाती घ्यावी, चपातीवरती थोडासा गूळ पसरवायचा आहे, चिमूटभर हळद पसरवायची आहे आणि या चपातीचा रोल करून हे गौमातेला खाऊ घालायचे आहे. यामुळे तुमचं दुर्भाग्य दूर होऊन तुम्हाला सौभाग्य देखील प्राप्त होईल. तसेच या दिवशी आपल्याला गणपती बाप्पाला असा एक नैवेद्य अर्पण करायचा आहे ज्यामुळे बाप्पा हे नक्कीच प्रसन्न होतील.
हरभरा डाळ आणि गूळ घालून केलेली पुरणपोळी हा गणपतीचा आवडता प्रसाद आहे. घरच्या घरी तुम्ही हा नैवेद्य बनवून बाप्पाला अर्पण करू शकता. यामुळे गणपती तुमच्यावर नक्कीच प्रसन्न होईल. तसेच गणपती बाप्पाला नारळाचा भातही खूप आवडतो. त्यांच्या पूजेच्या वेळी तो अर्पण करावा. नारळाच्या दुधात भात शिजवून हा भोग तयार केला जातो. तुम्हाला हवे असल्यास तुम्ही त्यात गूळ किंवा साखरही घालू शकता. आता जर तुम्हाला हे करणे शक्य नसेल तर गणपती बाप्पाच्या अत्यंत आवडीचा नैवेद्य म्हणजे सर्वांना माहीत आहे मोदक. मोदक तर आपण बनवतोच, पण आपल्याला दुसरा नैवेद्य दाखवायचा आहे ते म्हणजे गूळ. आपण एका खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे आणि या खोबऱ्याच्या वाटीमध्ये थोडासा गूळ ठेवायचा आहे आणि हा नैवेद्य देखील तुम्ही बाप्पाला अर्पण करू शकता. यामुळे आपल्याला कोणत्याही कामामध्ये अडचणी अडथळे हे येत नाही. हा नैवेद्य ठेवल्यानंतर आपल्याला गणपती बाप्पाच्या वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा या मंत्राचा 11 वेळा जप करायचा आहे, ज्यामुळे आपल्याला कधीही अडचणी आणि अडथळ्यांचा सामना करावा लागणार नाही. भरपूर वेळा आपल्या मुलांच्या आयुष्यामध्ये देखील असे अडचणी अडथळे हे चालूच असतात. तसेच आपल्या आयुष्यात देखील असे अडचणी अडथळे हे येतच राहतात. तुम्ही अशा वेळेस हा नैवेद्य जरूर अर्पण करावा. तसेच आपल्या इथे जर या दिवशी कोणी काही मागण्यासाठी आले तर त्या व्यक्तीला आपण तसेच जाऊ द्यायचे नाही. तुम्ही त्या व्यक्तीला काहीतरी खायला द्यायचं आहे. विशेषतः तुम्ही तिळगुळाचे जे लाडू आहे ते देऊ शकता. यामुळे आपल्याला देखील त्याचे पुण्यफळ हे प्राप्त होईल व आपल्या घरामध्ये कधीच कसलीच कमतरता ही भासणार नाही. या दिवशी जर गाय, मांजर, कुत्रा आपल्या दाराशी आले तर त्यांना आपण हुसकून लावायचे नाही. त्यांना देखील तुम्ही काहीतरी खायला द्यायचे आहे. त्यांनी जर तुमच्या घरामधील काही वस्तू खाल्ली तर त्याचे पुण्यफळ हे नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल व घरामध्ये सुख, शांती आणि समृद्धी देखील नांदेल. व्हिडिओ आवडला असेल तर गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका. धन्यवाद.